श्री संत बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री बाळूमामा दूध dairy and milk product, Peth, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
येलूर येथील आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस. चौथ्या दिवशीही अधिकाऱ्यांची अनुपस्थिती. ST दाखला मिळेपर्यंत उपोषण थांबणार नाही. येलूरच्या सचिन सुकुमार आडके यांचा सरकारला इशारा. बेडर रामोशी समाजाचा अनुसूचित जमातीत ST समावेश करावा व आदिवासींच्या सवलती मिळण्यासाठी येलूर तालुका वाळवा येथील सचिन सुकुमार अडके दिनांक 24 पासून येलूर तालुका वाळवा येथील रामेश्वर मंदिरासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. मात्र आज 4 दिवस झाले तरी एकाही जबाबदार अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. मात्र स्थानिक नेते व विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन उपोषणाला पाठिंबा दिला आहे. सचिन अडके हे बेडर रामोशी समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करावा व तसा दाखला आमच्या रामोशी समाजास मिळावा या मागणीसाठी 2013 पासून पाठपुरावा करत आहेत. मागील वर्षी सुद्धा अडके यांनी याच ठिकाणी आमरण उपोषण केले होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर व अन्य नेत्यांनी उपोषणाला भेट देऊन बेडर रामोशी समाजाला ST मध्ये समावेश करण्याचे आश्वासन दिले होते.
मी सचिन सुकुमार अडके, राहणार येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. 24/9 पासून मी उपोषणाला बसलेलो आहे. अजून शासनाने काही दखल घेतलेली नाही. आपली मागणी आहे की STचे आरक्षण आम्हाला मिळावं व आम्हाला STचा दाखला मिळावा. आम्ही पहिले 1960ला आम्ही STच्या आरक्षणामध्ये होतो महाराष्ट्रात. आता सरकारने आम्हाला VJNT टाकली, कर्नाटकात आम्ही STत आहे. तर आमची मागणी एकच आहे की आम्हाला STचा दाखला द्यावा. शासनाने अजून काही दखल घेतलेली नाही. कोण आमदार कोण आलेले नाहीत भेट द्यायला. ही आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा सरकारकडनं. 2013पासून मी कलेक्टर ऑफिसला आमरण उपोषण केलं ह्या मागणीसाठी, STच्या आरक्षणासाठी. त्यानंतर 13 ऑक्टोबर 2023 महादेव मंदिर येथे उपोषण केले. अजून काही आम्हाला न्याय दिलेला नाही शासनाने. आता 24/9/2024 या तारखेपासून मी आमरण उपोषण बसलेलो आहे, पण अजून कुणी शासनाने दखल घेतलेली नाही. तिकडं कोण प्रतिनिधी फिरकलेले नाहीत. तर आमची मागणी एकच आहे की आम्हाला शासनाने आम्हाला न्याय द्यावा, आमची मागणी मान्य व्हावी, एवढी मग आमची अपेक्षा, रामोशी समाजाची अपेक्षा आहे. जोपर्यंत आमची आरक्षणाचा जोपर्यंत आम्हाला GR मिळत नाही, आम्हाला STचा आरक्षणाचा दाखला मिळत नाही, तोपर्यंत या आंदोलन मी चालूच ठेवणार, उपोषण चालू ठेवणार. भलं मला इथं जाग्यावर जर मला जीव सोडायला लागला तरी चालेल, पण मी उपोषण मागे येणार नाही. मला घरातून येतानाच आमच्या वडिलांनी सांगितलेलं आहे, तुला जमत असलं तर जा, तिथं मेलाच तरी चालेल, पण तू मागं काही येऊ नकोस. त्यामुळे मी आता मागं घेत नाही. मला नेतं बितं काय नाही. माझ्या ज्यांनी मला जन्म दिला आहे वडिलांनी, त्या वडिलांनी मला सांगितलेलं आहे, त्यामुळे मी आता कोणाचं ऐकत नाही. मला STचा दाखला हे मिळालाच पाहिजे, त्याशिवाय मी माघारी घेत नाही.